तर गुड मॉर्निंग मित्रांनो सगळ्यांना. आज आम्ही आणलंय कृष्णासाठी हेलिकॉप्टर. हा ना कृष्णा, तू उडवलंय का? पण उडलं का वरती? वरती नाही ना उडलं?
त्याच्यात आहे का शीलच नव्हतं.
शील नव्हतं म्हणून हे वरती नाही उडलं, म्हणून कृष्णाला ह्याचा परिपूर्ण आनंद नाही घेता आला. त्यामुळे मी म्हणलं चला आता ह्या शिलं टाकून कृष्णाला हे वरती उडवून दाखवावं. तर आता ह्याच्यात शील विल टाकले, चार्जिंग केले. तर कृष्णा ही चालू कर, आपण उडते का बघ. ती चालू कर पहिले, मी उडावतो मग तू तू उडव. हा.
अरे मला चालत आहे रिमोट कुठं?
हा, तू ती चालू कर आणि खाली ठेव. केलं का चालू? केलं का? केलं का? अरे वाकडं वाकडंच गेलं की रे, ह्याचं मागचं तुटलंय बा.
त्याला आहे का एक फ्युकर चिपकायचं त्याला.
चिपकायचं होय.
आणि बाहेर ठेवायचं, मग मग उडवायचं. नाही पण चालू करूया.
कार उडा ना.
अरे तू.
हा होय रे, इकडं बघ की. हो रो रो रो. पण ती बंद कसं काय पडते रे कृष्णा? ए पोरा.
आता थोडं काय.
हा.
बघ.
अर हातातच उडावलं की र तू. सोड बरं वरती, सोड वरती. नाही नाही नाही, हो की खालचं निघलं, ह्याला ही होतंय. बरं सोड, बरं सोड. अहो, को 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 कृष्णाच्याच अंगावर.
वर फेकू का जोरात?
थांब थांब, आपण ही ह्याला थोडं नीट इथं लाव. हे तिथं ही कर असं. हा, आता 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 बघू आपण वरती उडतंय का. रिमोटची गरजच नाही लागणार. सोड बरं. हा हा, सोड.
वर.
हा हा हा.
वर उड मारून कर का.
हा, मार मार. ऊ. तुक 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 तुक. हा हा.
राजू, मी खेळतो नाही का, वारून गेलं विमान.
हो, उडलं होतं वय?
हा.
कस काय र?
मी असं जोरात फेकलं गाडीच्या वरनं.
गाडीच्या वरूनच होय?
हा.
आता ही ह्याचं कसं करायचं र? त्याच्यामुळे नीट उडा ना की.
दादा, दादा, आता बघ ती गाडीच्या वरनं कर.
हा हा हा, कर कर कर.
उड.
हो को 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 तू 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 बाहेरच गेला असतं लागा आता.
आता शिवाजी इकडून आले.
होय, लयच खतरनाक चालत तू विमान, डायरेक्ट बाहेरच घालवलं असतं.
तिकडून शिव दिसली, बिल्डिंग मध्ये आलं असतं.
बिल्डिंग मधनच होय. तर आण बरं इकडं आण, इकडं आण, अजून एकदा उडव बघू आपण कस काय उडतंय कृष्णाचं हेलिकॉप्टर. हा हा हा. होय, हो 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 हो.
अरे.
मागच्या ह्याच्यामुळे नीट उडा नाही ही. ही सगळं ही झालं ना. ह्या चिटकवायचं का आपण?
हा, चिटकून फ्युकट आणायला लागला.
फ्युकिट वय. घरातली दाबर चिकटपट्टी आणि चिकटपट्टी आणि चिटकू.
अरे, या बघू ना.
बरं आण.
आपण एकदा बघू.
हा हा. हो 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 हो.
हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर. अरे, थांब रे, थांब, थांब.
झालं झालं, बंद झालं. आण बरं, आण बरं चिकटपट्टी आणि चिकटपट्टीने आपण चिटकू थोडस. कर त्याला बंद. आण चिकटपट्टी, चिकटपट्टी आण, तिथं आहे.
गावली का? गावली का? हो हो हो, इथे ये इकडं.
हा, चला.
चला आपण कृष्णाच्या हेलिकॉप्टरला थोडंसं चिटकू. इकडे ये.
ते हेल्मेट खाली ठेव.
हा इधर इधर मी चिटकवतो, इधर इधर.
आता बघा समुद्रात चिटकवतोय ये माईल.
हा तू वाकडा तिकडा करू नको, तुला वाकडा तिकडा करतोय.
बघा.
नुसतं तुला धरायचं सांगितलं, नुसतं धर गप. सगळं उलट पुलट करून टाकते. ना कसं काय रे, ह्याला ह्याने चिटकावं लागन फेविक्विकनी.
हा बघ ना, चिटकलं तर मग खरंच
असं नीट चिटका नाही ही. बघू आपण ट्राय करू. खरंच काय होईल,
मग उडेल.
मजा येईल का मग?
माझी नले घर केवढं तेवढं उडेल.
लय मजा येईल का? होय, तू उडवलं होतं का आधी?
हा अरे ती पहिले चाललेलं होतं, मग ती उडत होतं बाहेर चांगलं, थोडं थोडं असं उडत होतं, ती उडलंच नाही लय.
आहे ना,
हा खालीच उडत होतं, थोडंच वर गेलं.
तू अजून अजून ह्याला खराब करून टाकलं कृष्णाला का? आपण ह्याला चिटकू थोडंसं नीट बघ. उडलं तर उडलं, उडलं तर मस्त होईल.
हा नीट चिटकू.
होय कृष्णा,
हा ते तिथनं काट
चिटकू की एकदम पॅक, निघलंच नाही पाहिजे बघ.
निघलंच नाही पाहिजे. हा ओके बी.
ओके ओके ना, ओके चला बाहेर चल.
आता चला दादा बाहेर चाललाय, आता मी पण बाहेर चाललो.
तू नको वाकडा तिकडे मोबाईल करू, तू नको बोलत जाऊ.
दादा ही घे कॅमेरा.
थांबतो आता मी बघतो कसं आहे. अरे वाकडं चालू झालं की र.
उय उय अरे तू ये तू हे घे ना.
थांब 2 मिनिटं लागा, मला उडवू दे.
अरे काय
तिकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ. तू ही दाखव, तू तू दाखव, मी उडवतो.
आता थोडं बरं एकदा.
आणखी मी सगळं वाला विमान उडवून टाकतो. हो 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 हो,
मी तर घरात कॅच केलं दादा, मी घरात कॅच केलं होतं
काय काय तो बघ कुठपर गेलं.
दादा, मी घरात कॅच केलं माहिती.
अरे हो हो पडला. तू तू उडव बरं आता.
हा
आता आता कृष्णा उडवतोय बघा विमान, हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर. धर रिमोट पण. ओ को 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 को, तिकडं कुठं लागा, वरती लाव की त्याला.
थांब चला.
हा हो यू हो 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 धर धर धर.
Cycle puncture.
Crash होता येईल का तुझं विमान?
ह्याच्यात एक शिल्ल आहे, त्याच्यामुळे उडत नाही.
शील टाकलं गेला त्यात बघ की.
बघ.
हो हो हो.
हे बघ.
काय नाही, किती हा घोटाळा आहे काय माहिती. मग काय लागा.
दे दादा, थांब उडव तुम्ही.
फिरलं फिरलं फिरलं.
वर टाक. वर, वर.
टोक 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 टोक. पळ, पळ, पळ.
हे बघ इथं, इथं त्याचं ब्रेक आहे.
ब्रेक आहे का पण?
हा, हे बघ. पी आहे आणि ही यू आहे, त्याचं ब्रेक आहे आणि याने इथनं उडतं.
पण लागतं ना ब्रेक? हो हो, खेळ तर खालचं सगळं झालंय.
थांब ना.
हो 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 हो, चांगलंच भलतंच ओढतंय की काही. हो होय, कस काय वाटलं?
थांब आता मी उडवतो बघ.
होय रे, कस काय वाटलं?
लय छान.
छान वाटलं ना?
हा.
चला मग आता आपल्या व्हिडिओला एंड करायचा का?
हा.
हेलिकॉप्टर कसं वाटलं विचार सगळ्यांना.
छान हेलिकॉप्टर.
सगळ्या बाकीच्यांना विचार कसं वाटलं हेलिकॉप्टर तुझं.
लय छान वाटलं.
अरे तुला छान वाटलं, पण ह्यांना कसं वाटलं विचार की.
तुम्हाला छान वाटलं का माझं हेलिकॉप्टर? नक्की कमेंट करून सांगा.
लाईक करा, सबस्क्राईब करा. कोण सांगायचं तुझ्या चॅनलला?
लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
तुझ्या चॅनलचं नाव काय?
कृष्णा.
कृष्णाच्या गमती जमती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कृष्णा आता भलं मोठं हेलिकॉप्टर खरं खरंच घेऊन येणार आहे ना? येणार का रे घेऊन? ड्रोन असतोय ला, खरं खरंच हेलिकॉप्टर आणखी कवर हेलिकॉप्टर उडावतो आता. बरं बरं, आण पुढच्या व्हिडिओ मध्ये दाखव.
हा.
हे उडव शेवटचं.
हा.
पडलं. Bye bye.